लक्ष्मीच्या नावानं छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज देशभरात उत्साहात साजरी केली जात आहे. ठिकठिकाणी भव्य अशा मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. राजा गडहिंग्लजचा श्री हाळलक्ष्मी गणेशोत्सव मंडळ देखील दरवर्षी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करतात. परंपरा आणि संस्कृती जपणारे मंडळ म्हणून या मंडळाची ओळख आहे. सकाळी पाच वाजता सामानगड येथून अंबाबाई मंदिरातून शिवज्योत आणली जाते. मंडळातील तरुण व ज्येष्ठ सर्व मोठ्या संख्येने उपस्थित असतात. शिवज्योत दसरा चौकात आणल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याला अभिवादन करत हाळलक्ष्मी मंदिर येथे ही ज्योत आणली जाते. तेथे महिलांकडून ज्योत आणणाऱ्या युवकांचे स्वागत करून ओवाळले जाते. आजच्या या शिवजयंतीनिमित्त आढावा घेतला ते Kolhapur Liveचे अभिजित मांगले यांनी.
भाऊजींची आठवण येते. तेच नाव ठेवावं असं वाटतं. पहा कसं जिंकलंय जिजाऊ साहेबांनी आपल्या पतीला.
हे आदिनांत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून. चंडीची ती प्यास मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे, इजे लाडवा जाऊन कोरे फाडून पल्ल्याड जाती मराठे. रक्त अस्त्र वज्र ज्यांचे वार गाव धन त्यांचे, ढाल तेगीची खण खण खण, मनी स्वराज्य दण दण दण. शिवरायांची आन मराठे, जिजामातेचा मान मराठे, तोडत जाती शत्रू सारा भगवाच्या तळात रोवे मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाई जोडते असे मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाई जोडते असे मराठे.
कलियुगी शिवराय रूपान जो अवतरे आता, गीतेचा अर्थ रेखितो तेजाळ तलवारे आता. बळ ज्याचे दळ भार गज बळे रण धुळे रक्त जळे वैरी पळे, धक्क धिंग काळ हा मृत्यूचा रक्ताने माखला रणात धावला. शक्ती हस्ते अहं पातुं वीरकृते, रक्तस्नानमहं कर्तुं तत्परिते, अरिमुण्ड भस्मं कर्तुं रक्षा कृते, मस्तक खड्ग छिन्नं कर्तुं धर्महिते. शं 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 शङ्कराय रक्तार्पण रंग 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 रणधीराय स्वेदार्पण हं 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 हनुमताय प्राणार्पण कं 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 कालिकाय मुंडार्पण. नाद गूंजति कंबरा डम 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 डम. रक्तामंदी उसळता तलावा, शिवराय शब्दाची आनामाला वैऱ्याच्या.
पहिल्या दिवशी राजे दरबारी आला वंशाला आशा केशरी, बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे. दुसऱ्या दुसऱ्या दिवशी चला.
आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जय जयंती आज आपण सर्वजण इथे जमलो आहे. मला एक दोन गोष्टी बोलायच्या आहेत सगळ्यांना. अ, मी पर परवाच असंच एक इंस्टाग्राम स्क्रोल करताना मी एक रील पाहिली. त्यात असं म्हणलं होतं की एक I A एसची मॉक इंटरव्ह्यू सुरू होती. त्याच्यामध्ये ते असं म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांची उंची किती होती? तर जो इंटरव्ह्यू देणार होता त्या त्याचं असं म्हणणं होतं की ज्या अ, अनेक इतिहासकारांनी अ, वेगवेगळी उंची अ, इतिहासाच्या पुस्तकात मांडलेली आहे, ती साधारण पाच फूट पाच इंचपासून ते पाच फूट आठ इंच एवढी असावी. मग तो इंटरव्ह्यू घेणारा जो व्यक्ती आहे त्यांचं असं म्हणणं आहे की मला परफेक्ट सांगा की किती उंची असावी त्यांची. त्यांनी कुठंतरी म्हणलं की ज्या माणसाने हजारो फुटाचे किल्ले जे जिंकले आणि ज्या माणसाने स्वराज्य निर्माण केलं त्या माणसाची उंची आपण कशी काय मोजायची? मला तर इतकं भारावलं की अशी माणसं आपल्या महाराष्ट्रात होऊन गेली.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपण सध्या महाराजांची विचार डोक्या डोक्यात घेण्यापेक्षा आपण महाराजांना डोक्यावर घेऊन नाचतोय. कुठेतरी त्यांचे विचारसुद्धा डोक्यात घेतले पाहिजेत, हे सगळ्यांना मला सांग सांगू वाटतंय. आणि या मंडळाने मला इथं बोलवलं, त्यासाठी मी त्यांचे आभार मानतो. Thank you.